सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक आणि उपमुख्यमंत्री eknath shinde ठाण्यातल्या एका कार्यक्रमाला आज उपस्थित होते. यावेळी भाषणात न्यायमूर्ती अभय ओक यांनी शिंदेंसमोर ठाण्यातल्या समस्यांचा पाढाच वाचलाय. ठाण्यातली वाढती वाहतूक कोंडी, प्रदूषण, गायब होणारे तलाव यावर न्यायमूर्ती ओक यांनी शिंदेंपुढेच तक्रार केली, तर ठाण्यात न परवडणाऱ्या घरांचा मुद्दाही त्यांनी उपस्थित केला. अभय ओक यांनी मांडलेल्या समस्यांची तातडीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दखलही घेतली आहे. या समस्यांची नोंद करून घेण्याचे आदेश त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत.
आपल्याला माहिती आहे, घटनेच्या एकविसाव्या कलमाप्रमाणे प्रदूषणमुक्त वाह वातावरणात राहण्याचा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे. ठाण्यात आपण किती नवीन उद्यानं बांधली? अनेक शहरांमध्ये central park आहेत. असं एक तरी central park आपल्या महानगरपालिकेने उभं केलं का? नाही केलं. कारण हे पार्क जर उद्यानं उभी केली तरच आपल्याला मुक्त असा श्वास घेता येईल. आपल्याला माहिती आहे, घटनेच्या एकविसाव्या कलमाप्रमाणे प्रदूषणमुक्त वाह वातावरणात राहण्याचा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे. ठाण्यात आपण किती नवीन उद्यानं बांधली? अनेक शहरांमध्ये central park आहेत. असं एक तरी central park आपल्या महानगरपालिकेने उभं केलं का? नाही केलं. कारण हे पार्क जर उद्यानं उभी केली तरच आपल्याला मुक्त असा श्वास घेता येईल.
मगाशी ओक साहेबांनी अ, काही सूचना या ठिकाणी केल्या. जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगितलं होतं सगळे नोट करून घ्या. आणि त्यामध्ये आम्ही ओक साहेब पंचवीस एकरमध्ये central park तयार केलेला आहे. खूप चांगला central park आहे ठाण्यामध्ये. आपण एकदा कधी वेळ असेल. त्याचबरोबर एकशे पंचेचाळीस उद्यानं आहेत छोटी मोठी, ती आपण डेव्हलप केली आहे.